राज्य निवडणूक आयोगाकडून महापालिका निवडणुका जानेवारी अखेरीपर्यंत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र ईव्हीएमच्या उपलब्धतेचा तुटवडा हा मोठा अडथळा ठरत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएम यंत्रांचा निकालानंतर 45 दिवस सुरक्षित ठेवणे बंधनकारक असल्याने त्या कालावधीत महापालिका निवडणुका घेणे शक्य नसल्याचे सूत्रांनी सांगितले. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ऑक्टोबर अखेर होणे अपेक्षित होते. मात्र तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणींमुळे कालावधी वाढवण्यात आला आहे. सध्या प्रभाग रचना, मतदार याद्या आणि आरक्षण सोडतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका दिवाळीनंतर घेण्याची शक्यता असून नोव्हेंबर अखेर किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मतदान होईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. या निवडणुकांनंतरच त्याच ईव्हीएमचा वापर महापालिका निवडणुकांसाठी होणार असल्याने 45 दिवसांचा अवधी निवडणूक वेळापत्रकावर थेट परिणाम करणार आहे. जर या काळात ईव्हीएम न्यायालयीन वादात अडकले तर महापालिका निवडणुका आणखी पुढे ढकलल्या जाऊ शकतात. यासाठी बाहेरील राज्यांमधून ईव्हीएम आणण्याचा पर्याय देखील विचाराधीन आहे. मात्र फेब्रुवारी मार्चमध्ये शालेय परीक्षा असल्याने त्या काळात मतदान केंद्रांसाठी शाळा उपलब्ध होणे कठीण ठरणार आहे. या सर्व अडचणींमुळे महापालिका निवडणुका एप्रिल अखेरपर्यंत ढकलल्या जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तरीही आयोगाने जानेवारी अखेरपर्यंत निवडणुका घेण्यासाठी कसोशीने प्रयत्न सुरू ठेवले आहेत, अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून देण्यात आली.